नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आज एक नवीन असा व्लॉग घेऊन तुमच्या पुढे सादर करत आहे. तर चला मग आज होता बुधवार. बुधवारच्या दिवशी म्हटलं की काहीतरी वेगळं, कारण थोडंसं भात वगैरे खाऊन पण कंटाळा आला होता. त्यामुळे मग विचार केला की आपण हे बनवावं, पराठे बनवावं, कारण अर्णवच्या पप्पाला पण सुट्टी होती, त्यामुळे मी बटाट्याचे पराठे बनवले होते आणि ते पण खूप मस्त असे टेस्टी लागतात. आणि आम्हाला आमच्या घरात मेन म्हणजे सर्वांना आवडतात. अर्णवच्या पप्पाला, अर्णवला आणि मलाही पराठे आवडतात. आणि ते कोणत्याही म्हणजे स्टफिंग हे कोणतीही असली तरीसुद्धा पराठे हे आम्हा दोघांना पण खूप छान आवडतात, तिघांना पण मस्त आवडतात. मग मी पराठे बनवले, बघा तुम्ही किती मस्त अशी टम्म फुगलेली आहे पराठा. आणि मी तूप लावूनच करते आणि व्यवस्थित असं क्रिस्पी म्हणजे भाजते ते व्यवस्थित, म्हणजे खायला पण खूप छान आणि टेस्टी लागलं पाहिजे. तर मग चला मग आता मी पराठे बनवून खायला घेणार आहे आणि त्याच्यानंतरचा व्लॉग हा लास्टपर्यंत तुम्ही बघत राहा. तुम्हाला पुढे नक्की कळेल की बाबा या व्लॉगमध्ये काय काय मी दाखवलेलं आहे आणि खूप महत्त्वाच्याच टिप्स वगैरे आहेत पुढे, तुम्हाला नक्की व्लॉग कंटिन्यू करा. आणि मग हे पराठे मी बनवले आणि म्हणजे थोडंसं लेटच झाला होता, पण कसं सकाळी थोडासा नाश्ता केला त्यामुळे मग त्याच्यावरती म्हणजे लेटच म्हणजे खायचं असतं यांना, त्यामुळे मी लेटच बनवते. आणि मला पराठे हे गरम गरमच आवडतात आणि मी गरम गरमच बनवून देते. कधीही म्हणजे असं हे झालं तरी मी गरम गरमच बनवते. मी म्हणजे असं लय खूप म्हणजे गार होऊन पराठे देत नाही कोणालाच. म्हणजे घरात पण आता किती जरी झालं तरी मी नंतरच जेव्हा पाहिजे असेल तेव्हाच बनवते पराठे, बनवून ठेवत नाही. आणि मला स्पेशली आवडत नाही बनवून ठेवून ते गार पराठे खायला, त्यामुळे मी गरम गरम पराठे बनवते आणि मग सर्व करते पराठे.
नंतरच मी
आणि हे पराठे मी सॉस, दही याच्यासोबत सर्व करते. आणि पराठे खूप कारण पराठ्यांना म्हणजे सॉस तर खातातच, पण दही असलं की खूप छान टेस्ट लागते. तर आता पुढे आपण बघणार आहोत की मी हा म्हणजे कंटिन्यू केलेला आहे. सकाळी हे केलेलं होतं मी, कारण रात्री मी ऑइलिंग केलं होतं केसांना. आणि हे जे आहे ही पेस्ट आहे ती मेथीचे दाणे असतात ते मी रात्री भिजत घातले होते. 2 ते 3 चमचे घालायचे आहेत आपल्या केसाच्या लेंथ वाईज किंवा आपल्या म्हणजे केसाच्या लेंथच्या हिशोबाने घालायचे आहेत आपल्याला भिजत. 3च चमचे घातले तरीसुद्धा खूप सारे होते. आणि त्यात जे पाणी आपण ठेवू ना म्हणजे भिजायला, ते पाणीसुद्धा नंतर वाटताना एकजीव म्हणजे नंतर एकत्रच सर्व वाटायचं आहे. पण आधी थोडंसं ते पाणी साईडला काढायचं आहे आणि आधी जे मेथीचे दाणे आहेत ते थोडेसे बारीक करायचे आहेत आणि नंतर त्यात जे पाणी आपण काढून ठेवलं होतं साईडला तेच पाणी नंतर ओतून त्याची पेस्ट करायची आहे. कारण जर आधी पाण्यासकट त्या मेथीचे दाणे वाटायला टाकले तर ते व्यवस्थित पेस्ट होणार नाही, म्हणून आधी मेथीचे दाणे वाटायचे आणि नंतर त्यात पाणी टाकून जे पाणी होतं तेच पाणी टाकून पेस्ट करायचे आहे. हा आहे हेअर पॅक आहे, आपल्या केसांच्या साठी खूप हेल्दी आणि खूप म्हणजे चांगला आहे. केस आपली सिल्की होतात, शायनी होतात, हेअरफॉल होत नाही. मी याच्या आधी खूप वेळा यूज केलेला आहे आणि पण तरी पण काय होतं, ऑइलिंग जास्त केल्यावरती ऑइल आपल्या केसातला निघत नाही आणि त्यामुळे मग थोडंसं शॅम्पू यूज करावा लागतो. म्हणून मग मी एक थोडे दिवस म्हणजे स्किप केला होता, कारण ऑइलिंग केसातलं जात नव्हतं किंवा आपण फक्त मी ह्या म्हणजे मेथीच्या दाण्यानेच हे करत होती, वॉश करत होती. पण खूप सिल्की, खूप शायनी होतात आणि खूप छान होतात केस याने. आणि मी ही पेस्ट जी आहे ती मी पूर्ण आपल्या केसावरती अप्लाय करणार आहे. तुम्ही या फक्त मेथीच्या दाण्यामध्ये तुम्ही दुसरे पण सर्व म्हणजे जास्वंदीची फुलं किंवा पानं वगैरे टाकू शकता, अजून काही तुमच्याकडे असेल ते पण. आता मी ऑइलिंग केलं होतं त्यामुळे मग मी काही दुसरं काही टाकलं नाही, फक्त मेथीचे दाण्याचीच पेस्ट लावते. पण खूप आणि हेअरफॉल होत नाही खरं म्हणायला गेलं तर. आणि खूप चांगला असा हा हेअर पॅक आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी पूर्ण केसावरती अप्लाय केलेला आहे. नॉर्मल आपल्या स्किनवरती जरा जरी आला ना तो ओघळता येतो कधी कधी, तरीसुद्धा तिथली स्किन आपली एकदम सॉफ्ट अशी होते खूप आणि लगेच म्हणजे त्याचा रिझल्ट आपल्याला कळतो. त्यामुळे खूप. आणि हे आयुर्वेदिक जरी असले किंवा आपल्याला हेच आधी यूज करत होते, ही माझ्या एका फ्रेंडने मला रिकमेंड केलेलं आहे की हेअरफॉल जास्त होतं तर तू हे नक्की ट्राय कर. ती आहे तमिळ I think आहे, त्यामुळे तिनेच म्हणजे मला हे केलं, रेकमेंड केलं होतं. याच्या आधी पण यूज करत होते, पण तरीसुद्धा कसं कंटाळा येतो सकाळ सकाळच्या मॉर्निंगच्या रुटीनमध्ये करायला. त्यामुळे मी आता हे हेअर पॅक लावून झालेलं आहे आणि आता आपण वॉश करणार आहोत. अर्ध्या तासानंतर वॉश केल्यानंतर मी दाखवते हेअर माझे, कारण हेअर माझे हे आहेत ते थोडेसे कर्ली आहेत, पण खूप सॉफ्ट आणि खूप सिल्की होतात आणि हेअरफॉल मेन म्हणजे होत नाही. नाहीतर माझे हेअर वॉश केलं म्हणजे अर्ध्या तासानंतर वॉश करायच्यात. आता ज्याला इचिंग वगैरे त्रास होत असेल तर त्याने त्याच्या 20 मिनटं वगैरे ठेवायच्यात. बघा मी फक्त केस हे केले तर एवढंच एकच केस निघाला. तर खूप छान असं हेअर पॅक आहे, नक्की ट्राय करा आणि खूप मस्त असं आहे. तर आता हे जे आहेत तुम्ही म्हणाल की हे काय दाखवते, पांडा दाखवते, तिने तिच्या भिंतीवरती लावलेले पांडा का असे दाखवते. तर हे स्टिकर मी मिशोवरून मागवले आहेत आणि हे स्टिकर आहेत ना खूप मस्त असे आलेले होते. मी बाय करून झाले होते तरी खूप दिवस, पण मी लावून वगैरे पण झालं आल्यावरती मला म्हणजे एक्साइटमेंट होती की बाबा कसे येतात काय येतात म्हणून, तर मी ते लावून वगैरे झाले होते आणि मग म्हटलं की आता आपण एकदा ह्याचा रिव्ह्यू द्यावा की बाबा कसे आहेत हे स्टिकर वगैरे. खूप छान स्टिकर आहेत. मी जिथे आपले लाईटीचे बोर्ड्स वगैरे असतात तिथे मी लावलेले आहेत. आणि मेन म्हणजे ते घरात जरी आलं किंवा म्हणजे कुठे पण आपण लाईटीच्या बोर्डपासून ते बघितल्यावरती एक आपल्याला चेहऱ्यावरती स्माईल येते.
हे बघा, हे मी बेडरूममध्ये लावलेले आहेत. हे खूप छान असे स्टिकर आहेत. मला वाटतं मला 2 महिने होऊन गेले त्या स्टिकरला लावून, पण अजून आहेच्या तसेच आहेत. आणि याची प्राईस पण खूप कमी होती म्हणूनच मी मागवली होती. म्हणलं ट्राय करावं की दाखवतात एवढे मिशोवरती, तर म्हटलं स्टिकर एकदा ट्राय करावं आपण म्हणून. आणि खूप छान आहेत. एकासोबत ते I think 7 काहीतरी आले होते. हां, ते 8-9 काहीतरी असे आले होते ते एकत्र. पण खूप मस्त असे आहेत, त्यामुळे नक्की बाय करा तुम्ही. 9 आले होते I think, हां 9 आले होते. खूप मस्त आहेत, नक्की बाय करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणारच आहे तुम्हाला, तर ती त्याच्यावरती जाऊन डायरेक्टली तुम्हाला मिशोवरती हे स्टिकर मिळून जातील. नक्की डिस्क्रिप्शन चेकआउट करा. आणि खूप मस्त असे स्टिकर आलेले होते हे, आणि मला स्पेशली खूप आवडले <laughs> कारण मी खूप एक्साइटमेंटमध्ये मी मागवले होते. आणि मी जिथे बोर्ड आहेत माझे ह्याच्या लाईटीचे वगैरे बोर्ड आहेत, तिथे मी सगळीकडे स्टिकर जे आहेत ते 1 2 1 2 1 2 लावलेले आहेत. एका ठिकाणी 3 लावलेत, एका ठिकाणी 2 लावलेत, एका ठिकाणी 2च लावलेत, असं केलेत. पण खूप मस्त असं वाटतं स्टिकर. आणि अजून एक जे आहे की ते मी मागून खूप दिवस झाले, पण त्याचा रिव्ह्यू I think दिला असेल, पण तरी पण हे आहे की हँगिंगचं आपण आहे, मिशोवरूनच मागवलेलं. याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. हे खूप म्हणजे हे चांगलं आहे, कारण मी म्हणजे असं बघत होते पण मला भेटलं नाही, म्हणून म्हटलं हे मिशोवरून मागवावं, ट्राय करावं. आणि याच्यावरती ब्लूटूथ पण मी अडकवलेलं आहे, तरीसुद्धा त्याचं वेट ते बरोबर व्यवस्थित हे करते आणि मी व्यवस्थित असं ते हँग केलेलं आहे. त्यामुळे याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि खूप छान असं आहे, तुम्ही नक्की बाय करू शकता. आता ते ऑल आऊट वगैरे किंवा मी ब्लूटूथ साईडला मोबाईल वगैरे आपण चार्ज करायला लावू शकतो. हँगिंगच्या पण 7 कीज आपण अडकवू शकतो अशा आहेत. मी ब्लूटूथ पण अडकवते, दुसऱ्या पण 1-2 ब्लूटूथ असतात ते पण अडकवलेले असतात माझे, हँग केलेले असतात. तर नक्की तुम्ही हे जाऊन चेकआउट करू शकता लिंक याची. या दोन्ही जे स्टिकर आणि हे की हँगिंगचं आहे ते पण दोन्ही चेकआउट करू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर चला मग, माझा व्लॉग हा कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून यापुढेही मी नवनवीन व्लॉग घेऊन येईल. तर हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.